भाषण येत नाही म्हणून तारांबळ उडाली, भाषण येत नाही म्हणून अपमान झाला, भाषण येत नाही म्हणून कुचेष्टेला सामोरे जावं लागलं, कोणीतरी नेता आला, तुम्हाला बोलायला उठवलं आणि तुम्हाला बोलता आलं नाही म्हणून तुमचा अपमान झाला आणि स्वतः स्वतःवर लाज वाटायला लागली स्वतःची की मला व्यक्त होता आलं नाही, भाषणाची मांडणी करता आलं नाही, गोंधळून गेलो, कुठला विषय कुठेही मांडला, कसाही मांडला, थरथर झालं, लटलट झालं, धडधड झालं, अनेक चुका बोलण्यात झाल्या, मला माझं मत खंबीरपणे आणि धीरोदात्तपणे मांडता आलं नाही आणि याबद्दल मला स्वतःचीच लाज वाटायला लागली. असं तुमच्या बाबतीत झालं असेल, होतं ते अनेक लोकांच्या बाबतीत होतं. अचानक बोलायला उठवलं, भीती वाटली, थरथर झालं, विषय मांडता आला नाही, गोंधळून गेला. हे बऱ्याच लोकांच्या बाबतीत होतं. मग आमच्या कार्यशाळेमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह होता, पण त्यापूर्वीच थोडे जर जागे झालात, उद्या कधी ना कधी तुम्हाला बोलावंच लागणार आहे. काही माणसं विचार करतायत की नाही, आम्हाला बोलण्याची गरज लागणार नाही, आम्ही आमचा व्यवसाय तसा नाही, पण कधीतरी कालांतरानं तुम्हाला बोलण्याची गरज लागतेच. हो, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, त्या क्षेत्रामध्ये चांगली उंची गाठल्याच्या नंतर तुम्हाला व्यासपीठ दिलं जातं, तिथं तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुम्हाला स्टेज दिलं जातं आणि त्या स्टेजवर दोन मिनिटं तुम्ही बोला अशी लोकांची अपेक्षा असते. क्षेत्र कोणतंही असू द्या, डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, शिक्षण असू द्या, वैद्यकीय, राजकारण, समाजकारण, शेती, कुठलंही क्षेत्र असू द्या, पत्रकारिता असू द्या, कुठलंही क्षेत्र असू द्या, तुम्ही त्या क्षेत्रात जरा पुढे गेला, चार लोक तुम्हाला ओळखायला लागले, मान सन्मान मिळायला लागला, त्या मान सन्मानाला साजेसं तुमच्याकडून वक्तृत्व सुद्धा आलं पाहिजे, तुम्हाला ते जमलं पाहिजे. आणि मग लोकांच्या अपेक्षा असतात की त्यांनी काहीतरी बोलावं, लोक तुमच्या बोलण्याची वाट बघतायत आणि तुम्हाला चांगलं व्यक्त होता येत नाही, तुम्हाला चांगलं मत मांडता येत नाही, तुम्हाला तुमचे विचार चांगले सादरीकरण करता येत नाहीत आणि मग तुम्ही दुःखी होता की मला हे जमत नाहीये, मला चांगलं व्यक्त होता येत नाहीये, मग माझ्याकडे येता. त्यापेक्षा तुमच्या करिअरची सुरुवात आत्ता आहे, आत्ताच या. उद्याची अडचण, तहान लागली की विहीर खोदायची नसते, जुने लोक सांगतात तहान लागली की विहीर विहीर खोदायची नसते, विहीर अगोदरच खोदून ठेवायची असते. मग तुम्ही कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर अगोदर वक्तृत्वाला प्राधान्यक्रम द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला बदल झाला पाहिजे, तुमचं वक्तृत्व बहरलं पाहिजे, फुललं पाहिजे, अधिक प्रभावी तुमचं वक्तृत्व झालं पाहिजे. आणि वक्तृत्व प्रभावी झाल्याच्या नंतर तुम्ही आहे त्या क्षेत्रात चांगले चमकून दिसाल. कारण बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीत, हा जगाचा नियम आहे. आणि म्हणून या जगात टिकायचं असेल तर वक्तृत्व मिळवलं पाहिजे आणि ते सहज शक्य आहे. आम्ही अगदी सोप्या पद्धतीनं, साध्या पद्धतीनं, सरळ सरळ दहा पंधरा वर्ष अभ्यास करून छोटासा अभ्यासक्रम बनवलेला आहे आणि तो अभ्यासक्रम इतका सोपा आहे की साध्यातला साधा अडाणी माणूस सुद्धा आमच्या प्रशिक्षणातून सहज भाषण कला शिकू शकतो. थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं हे तर कायमचं बंद होतं, पण तुमचं आहे ते वक्तृत्व चांगलं होतं. म्हणजे जर तुम्ही खरंच थोडंफार बोलत असाल अधिक चांगले बोलाल, तुम्ही चांगले बोलत असाल तर त्यापेक्षा चांगलं बोलाल. म्हणजे आहे त्या वक्तृत्वाला तुम्हाला पॉलिश करून अधिक चमकदार बनवण्याचं काम आम्ही करत असतो. आणि म्हणून उद्याची वाईट वेळ येण्या अगोदरच प्रशिक्षणात सहभागी घेऊन तुमचा प्रवेश निश्चित करून तुमच्या वक्तृत्वात आमूलाग्र बदल करा. आमचं निवासी प्रशिक्षण आणि आठवड्यातून एक दिवस असं दोन महिने चालणारं हे दोन प्रकारचे प्रशिक्षण आहेत. वेगवेगळे एक वर्षाचा कोर्स, ऑनलाईन कोर्स, हे वेगवेगळे कोर्स आहेत आणि त्यासाठी तुम्ही आजच दिलेल्या नंबरवरती तुमचा संपर्क करून तुम्ही बुकिंग करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.